आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
ते मंत्र्याला तिथे गेले म्हणून सांगितले, मंत्र्याने ते सांगितलं आपल्याला आम्हाला की तिथे देगावकर म्हणून आहेत.
मंगळवारी सकाळी मुंबईला ये. दोघं जण या तुम्ही. तुम्ही दोघे तुम्हाला घेऊन जातो.
नमस्कार, मी मनोज धोत्रे, प्रहार अपंग संघटना तालुका अध्यक्ष मोहोळ. आज जिल्ह्याचे अध्यक्ष विजयपुरी व मोहोळ तालुक्यातील व शहरातील तमाम प्रहारचे कार्यकर्ते आज आमदार यशवंत तात्या माने यांना भेटायला आले. त्याचं मूळ कारण म्हणजे की छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिन, त्यानिमित्त आणि दिव्यांगांच्या विविध मागण्या माननीय आमदार दिव्यांगाचे हृदय सम्राट बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. त्यानिमित्त तात्याला भेटले असताना, आमदार यशवंत माने यांना भेटले असता त्यांच्या सकारात्मक भूमिका व दिव्यांग बांधवांना जाण्या येण्याची मी सोय करण्याचा प्रयत्न करेल व बच्चूभाऊंबरोबर माझी नेहमी चर्चा असती असेही त्यांनी देखील सांगितलेलं आहे. आणि आमची एकच इच्छा आहे की हे आमदार पुन्हा एकदा हे आमदार आम्हाला लाभावेत. धन्यवाद.
दिव्यांग संघटना सोलापूर जिल्हाध्यक्ष विजयपुरी. आज यशवंत माने आमदार यांसाठी भेटसाठी मी मोहोळ येथे आमचे तालुका अध्यक्ष मनोज धोत्रे मोहोळचे, आम्ही सर्व दिव्यांग बांधव या इथं आज यशवंत मानेंची भेट घेऊन 9 ऑगस्ट रोजी आक्रोश मोर्चा छत्रपती संभाजीनगर इथे आयोजित केलेला बच्चूभाऊनी, त्याच्या नियोजनासाठी आम्हाला बच्चूभाऊनी सांगितलं होतं की आमदाराशी भेटा आणि तुम्हाला जाण्या येण्याची काय सोय करतेत का, तसे आश्वासन आम्हाला यशवंत मानेंनी दिलेलं आहे. तरी आम्ही त्यांचे आभारी आहोत.
पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.